श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. भगवान श्री हरिविष्णू म्हणजे श्रीराम, देवादिदेव महादेव म्हणजे हरिहर यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, मनोकामना पूर्ण होत. चातुर्मास हे नियम पाळणाऱ्याच्या सांसारिक जीवनात आयुष्यात भगवान श्री हरी म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. नमस्कार मैत्रिणींनो, नियम आणि संयमांचा चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून सुरू झालेला आहे. सृष्टीचे पालन करते भगवान श्री हरी विष्णू म्हणजेच भगवान शिवशंकराचा दुसरा अवतार, यालाच हरिहर म्हणतात. भगवान श्री हरी विष्णू चातुर्मास झाल्यानंतर क्षीरसागराच्या शेष नागावर तब्बल चार महिन्यासाठी घोर निद्रेमध्ये जातात. हा नियम त्यांचा विश्रांतीचा काळ असतो, त्यामुळे याला योगनिद्रा असे म्हणतात. या कालावधीमध्ये प्रत्यक्ष त्याची पत्नी साक्षात माता लक्ष्मी त्याची सेवा करण्याचे सोडत नाही. ती आपल्या पत्नी धर्म निभावत असते. त्याचबरोबर ब्रह्मांडातील तेहतीस कोटी देवसुद्धा भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करत असतात. आपण जर संसारी माणसं आहोत किंवा सर्वसाधारण व्यक्ती आहोत तेव्हा आपण सुद्धा या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू जरी नैत्रीमध्ये असले तरी पण त्यांच्या नावाने आपण काही सेवा उपासना नियमांचे पालन केल्याने त्याचे नक्कीच फलदायी ठरतात. फक्त मनामध्ये कोणत्याही प्रकाराचा वाईट हेतू, अंधश्रद्धा न ठेवता जो व्यक्ती अगदी मनोभावे भगवान श्रीहरीची उपासना, नामस्मरण, सेवा करतो तर नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला दर्शन दिल्याशिवाय राहत नाहीत. त्याचबरोबर आपल्या मनातल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामनासुद्धा ते पूर्ण करतात. यामध्ये मात्र काही शंका नाही. आता यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच अशा गोष्टी सांगणार आहे की ज्या आपल्याला चातुर्मासामध्ये करता येणार आहेत. त्यातल्या तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तुम्ही मग यातील कोणतीही एक गोष्ट सलग तुम्ही चार महिने पाळली म्हणजे त्याला त्याच्या त्याच गोष्टी तुम्ही नियमित नित्यनियम केला तर तुमच्या मनातील इच्छा भगवान श्री हरी विष्णू भगवान भोलेनाथ नक्की पूर्ण करतील. फक्त तुम्ही सातत्य ठेवा, ही गोष्ट नियमित कर करत राहा. जेव्हा कधी खरंच काही अडचण असेल, कधी मासिक धर्म असू शकतो, कधी सुतक असू शकतं किंवा काही अशा अडीअडचणी असू शकतात, जेव्हा अशा धार्मिक गोष्टी करू शकत नाही तेव्हा मात्र तुम्ही ते कटाक्षाने टाळू शकता. त्यानंतर नित्य नियमांचे काही नियम आहेत त्याचे पालन करू शकता. संपूर्ण माहिती जाणून घेसा घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो, हर हर महादेव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात आपण करूयात. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतं, म्हणजे काय देवीची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवाच्या निद्रेची एकादशी असे म्हणतात. तो कार्तिक एकादशीला संपतो. धार्मिक मान्यता अशी आहे की या दिवशी भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेमध्ये जातात, विश्रांती घेतात आणि कार्तिक एकादशीला म्हणजे जिला नाव आहे प्रबोधनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी, या दिवशी ते बाहेर येतात. या काळामध्ये म्हणजे देवाच्या निद्रा काळामध्ये असुरी शक्ती प्रबळ होतात आणि असुरी शक्तीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत, उपासना, नामस्मरण, पाया पारायण करणे, नेमधर्म पाळणे खूप आवश्यक असते. आता सांगायचं झालं तर आपल्यापैकी पैकी प्रत्येकालाच काही ना काही एखादा तरी वाईट सवय असते. म्हणजेच काय, आपल्याला ते सगळं समजतं की ही गोष्ट मा माझ्याकडून चुकते किंवा ही सवय मला वाईट आहे, पण मी ती कशी सोडू शकत नाही. कधी कधी काय होतं, एक दिवस दोन दिवस आपण एखादी सवय सोडतो आणि पुन्हा ती सु सुरू करतो. आपल्याला माहीत आहे की कधी ना कधी आपल्याला या सवयीचा त्रास होणार आहे आणि आपण हे वेळेत खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, पण आपल्याकडून ती सुटता सुटत नाही. मग ते एखादी व्यसन असो किंवा एखादी वाईट सवय असेल ती जिचा आपल्याला खरंच त्रास होणार आहे. तुम्ही या महिन्यामध्ये चांगल्या सवयी लावल्या आणि वाईट गोष्टीचा त्याग केला तर नक्कीच तुमच्याकडून त्या काय सवयी कायमस्वरूपी म्हणजे नेहमीसाठी सुटू शकतात. तर तुम्ही उलट चातुर्मासाच्या या चार महिन्यात जो कालावधी आहे त्याचा फायदासुद्धा खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे आणि कायमस्वरूपी काही गोष्टींना पूर्णविराम दिला. जेव्हा आपण करत असलेल्या गोष्टींना आपण धार्मिक आधाराची जोड देतो तेव्हा ते नक्की पूर्णत्वास जातात, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. कारण तेव्हा आपण प्रार्थना करत असतो, नामस्मरण करत असतो, उपासना करत असतो, नियमांचे पालन करत असतो आणि या सर्व नामस्मरणात इतकी शक्ती असते की त्यामुळे कठीणातील कठीण इच्छासुद्धा साध्य होतात. आणि मी तुम्हाला अगदी थोड्या वेळापूर्वी सांगितलं, चातुर्मासामध्ये आपण ज्या काही सेवा उपासना करतो तेव्हा धर्माचे जे काही करतो त्यामुळे भगवान श्री हरिविष्णू भगवान भोलेनाथ आपल्याला प्रत्यक्षात दर्शन देत असतात आणि आपल्या इच्छासुद्धा पूर्ण करतात. आणि भलेही तुम्ही चातुर्मासात करत असलेल्या गोष्टी धार्मिक नसतील, देवा देवाधर्माचं काही त्यामध्ये नसेल, पण तुमच्या प्रगतीच्या काही गोष्टी त्यामध्ये असतील, तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने असतील आणि तुम्ही अगदी मन लावून केल्या, तुम्ही अगदी प्रामाणिकपणे केल्या तर तुमचे शंभर टक्के त्या गोष्टी पूर्ण होतात. तुमच्या कामामध्ये राम दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. म्हणजेच याचे भगवान महादेवाचे एक उदाहरण देते. ज्यावेळेस माता पार्वती आणि देवादिदेव महादेव कैलासावर बसले होते तेव्हा महादेवासमोर कोणीही नव्हते, तरीही महादेव नमस्कार करतात. तेव्हा माता पार्वती प्रश्न पडतो की समोर तर कोणीच नाही आणि प्रभू कोणाला नमस्कार करत आहे. तेव्हा माता पार्वतीने महादेवाला विचारले, प्रभू आपल्यासमोर तर कोणीच नाही, मग तुम्ही नमस्कार कोणाला करत आहात? तेव्हा महादेव म्हणाले, जो श्रीरामाचा नाव घेईल, नामस्मरण करेल त्याला मी तीन वेळा नमस्कार करत असतो. राम हे माझे सर्वात प्रिय नाम आहे, आवडणारे नाम आहे. म्हणून असं म्हटलं जातं की श्री भगवान विष्णू आणि देवादिदेव महादेव हे एकच आहे. रूप जरी वेगळे असली तरी अंश हा एकच आहे, म्हणून त्यांना हरिहराची जोड म्हटले जाते. मुलांच्या अभ्यासाबाबत असेल, त्यांनी चार महिने जर नियमित चांगल्या अभ्यासाची किंवा त्यांच्यामध्ये कष्ट घेण्याची सवय लागली तर कोणत्याही गोष्टीला आपण म्हणतो की एक महिना दिला तरी आपल्या बरोबर त्याची सवय लागते आणि सरावसुद्धा चांगला होतो. तिथे तर आपल्याला चार महिने द्यायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला भले कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर चातुर्मास हा अत्यंत फलदायी कालावधी आहे. भगवान श्री हरी विष्णूंचा एक रूप आहे राम किंवा त्याचा अवतार आहे त्यांना आपण म्हणतो. त्यामुळे सुद्धा तुमच्या कामामध्ये राम शोधायचा असेल तर चातुर्मासाची संधी गमावू नका. यंदा सतरा जुलै दोन हजार चोवीस ते तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या चार महिन्यामध्ये चातुर्मास आहे. भगवान श्री हरी विष्णू तर चार महिन्यासाठी योग निद्रेमध्ये जातील, पण या चार महिन्यामध्ये सृष्टी सांभाळण्याची जबाबदारी कोणी घ्यायची हा प्रश्न असतोच. त्यामुळे त्यांनी असुरी शक्ती प्रबळ होऊ नये किंवा त्यांचा प्रभाव पृथ्वीवर जास्त वाढू नये यासाठी पृथ्वी सांभाळण्याचं काम भगवान शिवशंकराच्या परिवाराच्या कुटुंबाच्या हाती दिलेलं असतं. त्यामुळे जोपर्यंत श्रावण महिना सुरू होत नाही तोपर्यंत म्हणजे आषाढी एकादशी झाल्यानंतर आषाढी अमावस्येपर्यंत पृथ्वीचा कारभार गुरु सांभाळतात किंवा ऋषी महर्षी सांभाळतात. त्यामुळे आषाढी एकादशी झाल्यानंतर ती येते गुरुपूर्णिमा. त्यानंतर येणाऱ्या श्रावण महिना तर संपूर्ण भगवान शिवशंकराच्या नावे असतो. आपण सुद्धा तेव्हा त्याची मनोभावे एक महिना सेवा उपासना केल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर येतो भाद्रपद महिना. मात्र या महिन्यामध्ये गणपती असतात दहा अकरा दिवस तर अर्थात तो महिना असतो गणपतीचा. त्यानंतर येतो अश्विन महिन्यामध्ये आपण दुर्गा देवीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची उपासना करतो आणि दुर्गा देवी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून माता जगतजननी पार्वतीचे रूप असते. म्हणजे आपण त्या कालामध्ये माता पार्वतीचे सेवा करतो. त्यानंतर थोड्या दिवसात आपल्याला लक्ष्मीपूजन सुद्धा करायचे असते. तर देवी लक्ष्मी असेल किंवा आपल्या ज्या कुलदेवी असतील तर ते सगळे एकच आहेत, फक्त त्यांची रूपं किंवा नावं वेगळी आहेत. अशा पद्धतीने आपण देवी पार्वतीची सेवा करतो. आणि त्यानंतर कार्तिक महिन्यामध्ये जे काही सुरुवातीचे दिवस असतात जोपर्यंत आपल्याला चातुर्मास पाळायचा असतो तो आपण कार्तिकेय महाराजांची सेवा करत असतो. ते सुद्धा भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. अशा पद्धतीने हा चार कालावधी भगवान शिवशंकर सृष्टीचे संपूर्ण जबाबदारी आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या सर्वांकडून पूर्ण करून घेतात. आता आपण चातुर्मासातल्या चार महिन्यामध्ये काय नियमांचे पालन करायचे ते जाणून घेणार आहोत. चार महिने दररोज तुम्ही तुळशीपुढे हळदी कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. त्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू व्रत सुद्धा होऊ शकतं. चार महिने दररोज तुम्ही शिवलिंगावर दुधाने अभिषेक करावा. चार महिने रोज भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्ती तुळस व्हावी, कारण त्यांना तुळस ही अतिप्रिय आहे. चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये दर मंगळवारी शुक्रवारी एक सवासणीची ओटी भरावी. चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावे, जेणेकरून सूर्याचे बल तुमच्या पाठीशी राहील, तुम्हाला चांगले आरोग्याची प्राप्ती होईल आणि तुमच्यामध्ये एक चांगल्या प्रकाराचा आत्मविश्वास सुद्धा येईल, जो तुम्हाला भरपूर ठिकाणी काम कामात तुमची प्रगती सुद्धा होईल. चार महिने शक्य झालं तर दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. जेव्हा तुम तुम्हाला तूप उपलब्ध झाले नाही तेव्हा तुम्ही वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. मात्र त्यामध्ये चिमूटभर हळद आणि काळे तीळ टाकायला विसरू नका. चार महिने तुम्ही गोपद्य व्रत करू शकता. म्हणजेच काय तर देवासमोर किंवा तुमच्या अंगणामध्ये रांगोळीच्या रूपामध्ये तुम्ही गायीची तेहतीस पावले काढायचे आहेत. त्यानंतर दररोज हळदी कुंकू व्हायचे आहे, नमस्कार करायचा आहे. मासिक धर्म सूतक आल्यावरती या ती गायीची पावले काढली नाही तरीसुद्धा चालतं, फक्त दिवस सोडले तर तुम्ही तुमचा क्रम चुकवायचा नाही. दररोज गायीची पावले काढायची आणि लक्षात ठेवा, दररोज तुम्हाला ती रांगोळी पुसायची आहे आणि नवीन रांगोळी काढायची आहे. चार महिने जमिनीवर झोपावं, कोणत्याही एका गोष्टीचा त्याग करावा, मग ती खाण्यातली असेल किंवा तुमच्या जीवनशैलीतील असेल. कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा त्याग करतो काही दिवसासाठी किंवा कायमस्वरूपी, तेव्हा त्या गोष्टीचा किंमत काय आहे ते आपल्याला कळते. तिच्यासाठी सुद्धा हा नियम आणि संयमांचा चातुर्मास म्हणून ओळखला जातो. बरेच पण जण कांदा लसूण सोडतात, बरेच जण मसालेदार पदार्थ सोडतात आणि काही जण गादी किंवा उशी घेत नाही, चटईवर किंवा जमिनीवर झोपतात. तर तुम्हाला यातलं जे जमेल ते तुम्ही करू शकता. चार महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा एकादशी येईल तेव्हा तेव्हा तुम्ही भगवद्गीतेचा कोणताही एक अध्याय वाचू शकता. त्यानंतर चार महिने तुम्ही दररोज गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. चार महिने आपल्या एखाद्या आवडीची वस्तूचा जो तुम्ही जर त्याग केला, त्यानंतर जेव्हा चातुर्मास संपतो त्याचवेळी शेवटच्या दिवशी तुम्ही त्याग केलेले ज्या काही वस्तू होत्या, अन्नपदार्थ, ते तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. चार महिने शक्य झालं तर दररोज तुम्ही गोमातेची सेवा नक्की करावी. तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर गाईला हिरवा चारा खाऊ घालण्याच्या रूपा रूपाने असेल किंवा जे शेतकरी असतील त्यांच्या घरीच गायी आहे तर त्यांनी दररोज नित्य नियमाने गायीचे दर्शन अवश्य घ्यावे. चार महिन्यामध्ये तुम्ही दर मंगळवारी शुक्रवारी देवी अन्नपूर्णेची सेवा करू शकता किंवा मंगळवार शुक्रवार अष्टमी पौर्णिमा या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीची सुद्धा कुंकुमार्चन सेवा करून उपासना करू शकता. यामुळे तुमची कुलदेवी सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल. या चार महिन्यामध्ये कालावधीमध्ये चातुर्मास जेव्हा सुरू होईल तेव्हा तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर फक्त तिच्या नावाने तुम्ही मंगल कलश स्थापन करून दर मंगळवारी शुक्रवारी नैवेद्य दाखवून आरती करून पूजा करत जा. या चार महिन्यामध्येच तुम्हाला तुमची कुलदेवी नक्कीच माहिती होईल. या चार महिन्यामध्ये तुम्ही स्वतःला ज्या काही चांगल्या सवयी लावून घ्या, तुमच्या पूर्ण आयुष्यासाठी कामात येतील आणि यामुळे तुम्हाला एक चांगले आयुष्यसुद्धा प्राप्त होऊ शकते. आणि चार महिने जो कोणी हे नेहमी धर्म पाळून आपला चातुर्मास करतो तर तो करणारा साधकसुद्धा भाग्यवान ठरतो, असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये आध्यात्मिक पुराणात सांगितलेले आहे. चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्याकडे दिवे लागण्याच्या वेळी कोणी येत असेल तर त्यांना चहा पिल्याशिवाय किंवा मग काहीतरी खाऊन देऊ नका, खाऊन देऊन पाठवा असे म्हटले आहे. भगवान श्री हरिविष्णू तुम्हाला कोणत्या रूपामध्ये भेटतील किंवा कोणत्या रूपामध्ये दर्शन देतील हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणत्या याचकाचा किंवा आलेल्या अतिथी अतिथीचा अजिबात अपमान करू नका. चार महिने तुम्ही प्रत्येक बुधवारी आणि एका गरीब विद्यार्थ्याला किंवा जो व्यक्ती शाळेमध्ये जातो, जो लहान आहे, जो ज्ञानार्जन करतो, तो त्याला व्यक्ती तुम्ही वही पेन देऊ शकता किंवा शाळेसाठी उपयोगी किंवा अभ्यासाच्या उपयोगी येतील अशा गोष्टी तुम्ही त्याला देऊ शकता. चार महिने तुमच्या परिसरात आलेल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन त्या मंदिराला तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. चार महिने तुमच्या जवळच्या एखाद्या ठिकाणी गरीब गरजू व्यक्ती राहत असेल जी की फक्त लोकांकडून मागून खात आणि त्याच्यावर आपले आयुष्य घालवत असेल तर तो तुम्ही त्यांना उपयोगी वस्तू दान करू शकता. चार महिन्याच्या कालावधीमध्ये कांदा लसूण अजिबात खाऊ नका. चार महिने दररोज सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य दि दिल्यानंतर एकशे आठ वेळा गायत्री मंत्री गायत्री मंत्राचा ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भरो भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या मंत्राचा जप करावा. चार महिने दररोज दररोज तुम्ही पुरुष सूक्त आणि स्त्रियांनी स्त्री सूक्त, जिला महालक्ष्मी सूक्त सुद्धा म्हणतात, की स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्ही एक वेळा म्हणा. चार महिने दररोज सकाळी विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. विष्णू सहस्रनामाचा पाठ आपल्याला सूर्योदयाच्या वेळी शांत वातावरणामध्ये करायचा असतो आणि अगदी त्यावेळी आपण तो केला तर भगवान श्री हरी विष्णूची कृपा, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागते. त्यामुळे तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन पहा. चार महिने दररोज संध्याकाळी किंवा आठवड्यातल्या कोणत्याही तीन दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करू शकता. आणि व्यंकटेश स्तोत्र इतके प्रभावशाली आहे की त्यामध्ये कोणत्याही एका दिवशी का होईना तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू प्रत्यक्ष रूपामध्ये भेट देतील, हा अनेक जणांचा अनुभव आहे. तसेच तुम्ही संध्याकाळी अकरा नंतर व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा सलग तीन दिवस न खंड पडता वाचला तर तुम्हाला कितीही कठीणातली कठीण समस्या असेल तर त्यातून तुम्हाला नक्की मार्ग दाखवला जातो. पण हा श्रद्धेने सलग तीन दिवस एकवीस वेळा रात्री अकरा अकरा वाजल्यानंतर पुढे पठण करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही हे प्रयत्न करा. त्या स्तोत्राचे जे काही पारायण असतील ते नक्की करा. चार महिने दररोज एकदा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही एकदा करू शकता किंवा तुमच्याकडे तुळशी माळ असेल तर तुम्ही संपूर्ण एक माळ एकशे आठ वेळा सुद्धा जप करू शकता. किंवा मग तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना अमावस्या पौर्णिमा आल्यावर भीती वाटते, चिडचिड होते, डोके दुखते, भांडण तंटे होतात किंवा मग ते दोन तीन दिवस म्हणजे अमावस्या पौर्णिमेनंतर दोन तीन कधी निघून जातील असं तुम्हाला होत असेल तर तुम्ही जोपर्यंत चातुर्मास आहे तोपर्यंत दररोज किंवा मग अमावस्या पौर्णिमेला कृष्णाय वासुदेवाय हरेय परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये दररोज प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्त झाल्यावर पंचेचाळीस मिनिट आणि सूर्यास्त होण्याची पंचेचाळीस मिनिट असतात, तर तुम्ही असा प्रदोष काळ तर या प्रदोष काळामध्ये दररोज तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप त्यामुळे का होतो तर आपल्या कुटुंबावरचं अनिष्ट टळतं, कोणत्याही प्रकारचे विघ्नही येत नाही, कोणाचाही अप अपमृत्यू होत नाही. कुटुंबाच्या कोणतीही एका व्यक्तीने श्रावण महिना हे अवश्य करा आणि स्वतः अनुभव घ्या, नक्की तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि कुटुंबामध्ये सुखशांतीसुद्धा येईल. जेव्हा गणपती महिना गणपतीचा महिना येतो, भाद्रपद महिना, आणि जोपर्यंत तुम्ही गणपती बसलेले असतील किंवा मग तुमच्यापैकी कोणी गणपती बसवत असेल तरी पण गणपती बाप्पाचा जो काही कालावधी असतो म्हणजे गणेश चतुर्थी, अनंत चतुर्थी काळामध्ये तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा हा गणपती मंत्र आहे. गणपती मंत्र म्हणत जा. एकशे आठ वेळा म्हणा किंवा एकदा म्हणा, काही हरकत नाही. दिवसातून तुम्हाला जेव्हा अगदी शांत वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणत जा. पण तुमच्यावरचं सगळं जे काही विघ्नहर्ता असते ते कम गणपती बाप्पा दूर करतील. अशा पद्धतीने या चातुर्मासातल्या प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला काहीतरी करता येते. त्यानंतर येतो अश्विन महिना. अश्विन महिन्यामध्ये तुम्ही नवरात्रमध्ये घट बसवत असाल किंवा नसाल तरी पण दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करा. कार्तिक एकादशीनिमित्त किंवा दिवाळीनिमित्त तुम्हाला कुबेराचा काही मंत्र म्हणायचा असेल किंवा कार्तिक एकादशीला आपण तुळशी विवाह म्हणतो तर त्या तुळशी विवाह विधिपूर्वक पूजा करायची आहे. गोपद्य व्रताचे उद्यापन तुम्हाला कार्तिक महिन्यामध्ये जेव्हा आपला हा चातुर्मासाचा शेवटच्या दिवशी समाप्ती ही विधिपूर्वक करायची असते. श्री हरी विठ्ठल. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. धन्यवाद.